नमस्कार. आकाशच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी गायकवाड सर हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. तिथे भूमीशी बोलत असताना गायकवाड सरांना कळून चुकलेलं असतं की आकाशच्या तब्येतीमध्ये खास काही सुधारणा होत नाहीये आणि तो अजूनही कोमातच आहे. अशातच आता गायकवाड सर भूमीला म्हणत असतात, भूमी मॅडम, तुम्हाला कोणावर संशय आहे का? त्यावर आता भूमी म्हणत असते, म्हणजे गायकवाड सर नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? त्यावर गायकवाड सर म्हणत असतात, भूमी मॅडम, अहो आत्तापर्यंत तुमच्या बाबतीत आणि आकाशच्या बाबतीत जे काही घडलंय ते पाहता निश्चितच तुमच्याबरोबर घडलेला हा अपघात नसून घातपातच असू शकतो अशी मला दाट शक्यता आहे. त्यावर मात्र भूमी म्हणत असते, गायकवाड सर जर असं असेल ना तर निश्चितच या अपघातामध्ये, सॉरी या घातपातामध्ये रागिणी पटवर्धनचाच हात असेल. त्यावर आता थेट मागून भानुशालीने रागिणी पटवर्धन हे नाव ऐकल्यावर तो म्हणत असतो, भूमी अगदी बरोबर बोलतेस तू, माझाही संशय त्या रागिणी पटवर्धनवरच आहे. अशातच आता भूमी भानुशालीला पाहते आणि ती बोलू लागते, भानुशाली तुम्ही? त्यावर भानुशाली म्हणत असतो, हो भूमी, आपल्यामध्ये वादविवाद असतील पण एवढेही मोठे वादविवाद नव्हते. आकाशचा ऍक्सिडेंट झाला याबाबत तू मला काही कळवलं नाहीस, मला तर वाया वाया कळलं. मी आकाशची तब्येतीची विचारपूस करायला आलोय आणि इथे आल्यावर मला कळलं की आकाश कोमामध्ये आहे. पण तू काळजी करू नकोस, या घातपातामध्ये जो कोण असेल ना त्याला मात्र मी तुझ्यासमोर आणून उभा करीन. हे वाक्य ऐकल्यावर आता थेट तिथे असलेले गायकवाड सर म्हणत असतात, आपण कोण? त्यावर लगेचच आता भानुशाली स्वतःची ओळख करून देत असतो, पण तेवढ्यात भूमीने गायकवाड सरांना नेमके भानुशाली कोण आहेत हे सांगितलेलं असतं आणि त्यानंतर गायकवाड सर म्हणत असतात, तुम्ही जे काही करणार असाल ना ते कायद्याने करा, कायद्याच्या विरोधात जाऊन करू नका. त्यावर भानुशाली म्हणत असतात, ठीक आहे सर, काळजी करू नका तुम्ही. आणि अशातच आता गायकवाड सर तिथून निघून जातात. इकडे आता भानुशाली म्हणत असतो, भूमी मला माहिती आहे मी तुझ्यावर प्रेम करत होतो, पण तुझ्यावर प्रेम करत असताना मी वेडा झालो होतो, पण त्यानंतर मला कळून चुकलं की प्रेम फक्त एक हिंसक वृत्ती नाहीये, तर प्रेम आपल्याला आपलं प्रेम नाही मिळालं तरी ते प्रेम कायम चांगल्या पद्धतीने राहावं अशीच माझी इच्छा होती आणि ते प्रेम तुला आकाश देतोय म्हटल्यावर मी तुझ्या लाईफमधून लांब झालो. पण आता तुझ्यावर जर कोणतं संकट आलंय म्हणजे आकाशवरही, तर मात्र मी त्या समोरच्याला सोडणार नाही. असं बोलून आता थेट भूमीला भानुशालीने जणू एक वेगळाच चांगला आधार दिलेला असतो. अशातच आता भानुशाली म्हणत असतो, तुम्ही तर महाजन इंडस्ट्री चालवता ना भूमी? त्यावर भूमी म्हणत असते, हो. त्यावर आता भानुशाली म्हणत असतात, याचा अर्थ तुमच्याकडे पैशाची कमतरता नसेलच, म्हणजे तुमच्या गाड्याही एकदम क्वालिटी असणार आहे, वेल मेंटेन. त्यावर भूमी म्हणत असते, अगदी बरोबर आहे. अशातच भानुशाली म्हणत असतो, जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तुमची गाडी जर वेल मेंटेन्ड असेल याचा अर्थ तुम्ही कुठेही जायच्या आधी तुमची गाडी निश्चितच एखादा सर्टिफाईड मेकॅनिक निश्चितच पूर्णपणे चेक करून आणि चांगल्या क्वालिटीची सर्व्हिस करून देत असेल. त्यावर भूमी म्हणत असते, अगदी बरोबर आहे तुमचं. आता परवा आम्ही निघायच्या आधीच गाडी चांगल्या प्रकारे सर्व्हिस करून आणली होती. हे वाक्य ऐकल्यावर आता भानुशाली म्हणत असतो, आणि आता निश्चितच तुमच्या घराच्या बाहेर सीसीटीव्ही असणार हेही निश्चित. त्यावर आता भूमी म्हणत असते, भानुशाली नेमकं काय म्हणायचंय तुम्हाला? त्यावर आता भानुशाली असं म्हणत असतात की भूमी, त्या सीसीटीव्ही मध्ये निश्चितच काही ना काही आपल्याला फुटेज मिळेल. म्हणजे आपण जिथे गाडी उभी करतो आपली पार्किंगमध्ये, तिथे कुणी गाडीबरोबर काही छेडछाड केली आहे का, त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आपल्याला काही ना काही पुरावा मिळेल. त्यावर भुई म्हणत असते, भानुशाली अगदी बरोबर बोलताय तुम्ही, हे तर माझ्या लक्षातच आलं नाही. आणि अशातच आपण पाहतोय आता भूमीने थेट आकाशचा मोबाईल आपल्या हातात घेत मोबाईलमधून थेट ते सीसीटीव्ही फुटेज चेक करायला सुरुवात केलेली असते आणि नेमकी गाडी सर्व्हिस करून आणल्यानंतर तिथून थेट कुणी हात लावलाय का हे सगळं पाहिल्यावर एक व्यक्ती गाडीच्या खाली जाऊन काहीतरी छेडछाड करत आहे हे स्पष्टपणे त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसत असतं. आता मात्र भुई म्हणत असते, हो भानुशाली सर अगदी बरोबर बोलताय तुम्ही, बघा हा व्यक्ती आहे, हा आमच्या गाडीखाली जाऊन काहीतरी करतोय. आता भानुशालीने भूमीच्या हातातून मोबाईल घेत तो सीसीटीव्ही फुटेज पाहण्याचा प्रयत्न केलेला असतो आणि लगेचच आता भानुशाली म्हणत असतो, अरे हा तर रमेश आहे. हे वाक्य ऐकल्यावर भुई म्हणत असते, रमेश म्हणजे या व्यक्तीला तुम्ही ओळखता? त्यावर मात्र आता भानुशाली म्हणत असतो, हो हा एक नंबरचा लबाड गुंडबाज माणूस आहे. म्हणजे ऍक्च्युली काय झालं होतं, ज्या वेळेला मी तुमच्यावर प्रेम करत होतो, तुम्हाला मिळवण्यासाठी मी आकाशच्या बाबतीत काही ना काही प्रॉब्लेम क्रिएट करण्यासाठी याच व्यक्तीला काही ना काही काम द्यायचो आणि तो हाच व्यक्ती आहे. भूमी म्हणत असते, असं असेल ना तर या व्यक्तीचा कॉन्टॅक्ट तुमच्याकडे असणारच आहे. या व्यक्तीला आपल्याला फरफटत खेचत थेट तुडवतच पोलिसात द्यावं लागणार आहे. त्यावर आता भानुशाली म्हणत असतो, भूमी काळजी करू नका तुम्ही, मी बघतो काय करायचं ते. आणि लगेचच आता भानुशालीने आपलं कॉन्टॅक्ट वापरून थेट या रमेशला एका ठिकाणी बोलवून घेतलेलं असतं. आता रमेश त्या ठिकाणी आलेला असतो आणि त्यानंतर आता भानुशालीने त्याला स्पष्ट विचारलेलं असतं, चार दिवसापूर्वी तू आकाश महाजन याच्या बंगल्याच्या आवारात जाऊन त्याच्या गाडीखालचा ब्रेक फेल केला होतास का? त्यावर मात्र आता तो आधी नाही म्हणत असतो. शेवटी भानुशालीने ते सीसीटीव्ही फुटेज दाखवताच त्याची बोबडी वळते आणि अशातच आता तो तिथून पळू लागतो. शेवटी भानुशालीने त्याला पकडत कुत्र्यासारखं तुडवत त्याच्याकडनं कबूल करून घेतलेलं असतं आणि लगेचच आता भानुशालीने एवढं मारल्यावर तो व्यक्ती सरळ सरळ रागिणी पटवर्धननेच मला हे काम करण्यासाठी एक लाख रुपये दिले होते हे ओकून टाकतो. आणि अशातच आता त्या व्यक्तीची गचांडी पकडत थेट भानुशालीने हॉस्पिटलमध्ये भूमीच्या समोर आणून टाकलेलं असतं. आणि भानुशाली म्हणत असतो, भूमी मी म्हटलं होतं ना हा तोच व्यक्ती आहे. आणि लगेचच आता त्याने स्पष्ट केलेलं असतं की रागिणी पटवर्धननेच मला एक लाख रुपये दिले होते तुमच्या गाडीचा ब्रेक फेल करण्यासाठी. मी तिला म्हटलं होतं की नाही, हे काम मी नाही करणार, पण तिने मला असं म्हटलं होतं की नाहीतर मी तुला मारून टाकीन. मी माझ्या स्वतःच्या जीवाची काळजी करत होतो म्हणून मी एक लाख रुपये घेऊन हे काम केलं. अशातच आपण पाहतोय आता भूमी म्हणत असते, भानुशाली सर आता मात्र मला या रागिणी पटवर्धनला चांगलाच धडा शिकवायचा आहे. त्यावर आता भानुशाली म्हणत असतो, काळजी करायची गरज नाहीये. आणि लगेचच आपण पाहतोय आता गायकवाड सरांना भानुशालीने भूमीला फोन करायला सांगितलेला असतो. गायकवाड सर हॉस्पिटलमध्ये पोहोचतात. हॉस्पिटलमध्ये त्यांच्यासमोर आता त्या रमेशने कबूल केलेलं असतं की रागिणी पटवर्धननेच आकाशच्या गाडीचा ब्रेक फेल करायला मला पैसे दिले आहेत. आता हा धडधडीत पुरावा सगळ्यांसमोर असल्यामुळे आता गायकवाड सरांनी लेडी कॉन्स्टेबल पाठवून रागिणीला चांगलंच चोपत चोपत पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं असतं. आणि अशातच आता रागिणीला अजूनही कळलेलं नसतं की आपल्याला पोलीस स्टेशनमध्ये का आणलंय. आणि मग तिला आता थेट मिरचीची धुरी देत तिच्याकडनं वधवून घेण्यात आलेलं असतं की तू आकाशच्या गाडीचा ब्रेक फेल करण्यासाठी एका व्यक्तीला पैसे दिलेले आहेत, म्हणजेच आकाशला ठार मारण्याचा तुझा प्लॅन होता. त्यावर मात्र आता त्या रमेशलाही समोर आणल्यावर रागिणीची बोबडी वळते. मित्रांनो, इथे भानुशालीने तर खूप मोठं काम केलं आहे रागिणी पटवर्धनला तुरुंगात पोहोचवण्यासाठी. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.